Parbhani जिल्ह्यात शेतातील पाण्याच्या विद्युत मोटारी चोरणाऱ्या तिघांना गुन्हे शाखेने जेरबंद केले. खबऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेने सापळा लावून दोघांना ताब्यात घेतलं होतं. त्याच्या चौकशीनंतर तिसऱ्याला सुद्धा ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. उल्हासनगरमध्ये बनावट मसाला विक्री करणाऱ्या दुकानदारावर पोलिसांनी कारवाई केली आहे. उल्हासनगरमध्ये बनावट मसाल्यांची विक्री होत असल्याची माहिती एव्हरेस्ट कंपनीच्या प्रतिनिधीने पोलिसांना दिली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत दुकानदारांवर गुन्हा दाखल केला. Beed मध्ये फेसबुक पोस्ट करून शिक्षकाने आत्महत्या केल्या. यावेळी शाळेच्या संचालक मंडळाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं फेसबुक पोस्टमध्ये नमूद केलंय. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. कल्याणमधील दुर्गाडी परिसरातून साडेबारा किलो वजनाचा अडीच लाखांचा गांजा हा जप्त करण्यात आलाय. बाजारपेठ पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलाय. आरोपी विरोधात N D P S act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील नागमठाण गावात शेतीच्या वादातून दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडली. या घटनेत एका वयोवृद्ध महिलेसह एक व्यक्ती गंभीर जखमी झालाय. तर मारहाणीनंतर घरावर जाळपोळ देखील करण्यात आली. त्यामुळे पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला असून आरोपीचा शोध सुरू आहे. मेडिकल दुकानातून आईस्क्रीम चोरणाऱ्या दोन तरुणांना नागरिकांनी पकडून चांगला चोप दिलाय. विरार पूर्वेच्या मनवेलपाडा सिग्नलवरती हा संपूर्ण प्रकार घडलाय. नालासोपारा परिसरातील दोघे तरुण दुकान मालकाचे लक्ष चुकून फ्रीजमधील आईस्क्रीम चोरी करत होते. त्या दरम्यान हा संपूर्ण प्रकार घडलाय. उल्हासनगरमध्ये रस्त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या टेम्पोत मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदन करण्यासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात पाठवलाय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करतात. जळगावच्या muktainagarमध्ये एका अल्पवयीन मुलाने गायीच्या वासरावर अनैसर्गिक कृत्य करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे लोकांच्या भावना दुखावल्याने आज muktainagar बंदची हाक देण्यात आली. तसंच घटनेतील अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला बाल सुधारगृहात पाठवण्यात आलं. पुण्यातील नरे आंबेगाव परिसरात दहशत माजवणाऱ्या आरोपींची पोलिसांनी धिंड काढली. ही टोळी परिसरातील गाड्यांची तोडफोड करत होती. तसंच नागरिकांना मारहाण करणे यासह परिसरात त्यांनी दहशत माजवली होती. पोलिसांनी ही धिंड काढून त्यांना चांगलाच धडा शिकवला. Pune वाहतूक पोलिसांनी कर्कश आवाज करणारे एक हजार सातशे अडुसष्ट बुलेट मॉडिफाय सायलेन्सर नष्ट केलेत. शहरात बुलेटच्या सायलेन्सरवर नियंत्रण ठेवण्यासाठी ही विशेष मोहीम हाती घेण्यात आली. तसंच सायलेन्सर विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर देखील कारवाईचा इशारा पोलिसांनी दिला.